अरे, यांना येऊ दे ना पुढे.
देशाची एक कन्या आहे आणि उद्या उठून असं कोणत्याही मुलीसोबत व्हायला नको, असा अत्याचार व्हायला नको, म्हणून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा आणि लवकर शिक्षा व्हायला पाहिजे. फाशीची शिक्षा द्यावी किंवा जनतेच्या समोर त्याला उभं करून त्याने जे हाल त्या मुलीचे केलेले ते हाल त्याचे करायला पाहिजे.
भर चौकात तसे त्याचे हाल केले पाहिजे सगळ्यांसमोर.
त्या मुलीचा जीव घेताना जर त्याने मागचा पुढचा विचार केला नाही तर त्याचा काही करायला आपण कशाला
त्या बाबतीत काही विचार करायला.
एकाने केलं, आज एकाचा गेलाय, उद्या दुसरीचा जाऊ शकतो. आणि जे मोकाट फिरताय ते लोक, ते फिरायला नको. एकाला शिक्षा दिली तर दुसरा आपोआप शहाणा होईल.
पुढे जर परत असं
पुढे ही घटना अशी होणार नाही.
हा.
फाशीची शिक्षा देण्यात यावी. आणि समाजाला लागलेली ही जी कीड आहे, ही मुळासकट
काढली गेली पाहिजे.
गेल्या दिवसांपूर्वी मी चेतना हिरे, वरखेडीची आहे. गेल्या दिवसांपूर्वी जी यज्ञासोबत जी घटना घडली ती अक्षरशः माणुसकीला काळीमा फासणारी होती. म्हणजे अशा घटना महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस वाढत आहे. या घटनेला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे. ही घटना फक्त यज्ञापुरत्या मर्यादित नसून ही सगळ्या महाराष्ट्रातील मुलींची, स्त्रियांची सुरक्षिततेचा प्रश्न आहे. आपल्या गोंडगावमध्ये मागील घटना घडली, त्या नराधमाला अजूनही फाशी शिक्षा झाली नाही. त्याला फाशी शिक्षा झाली नाही किंवा त्याच्यावर कारवाई केली गेली नाही, म्हणून अशा नराधमांना असे कृत्य करावेसे वाटतात. त्यामुळे मला सगळ्यांना म्हणजे प्रशासनाला विनंती आहे की आपण या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी. एवढं सांग.
त्याची सेवा कशी करायची बरं आता सांगू आम्ही. त्या मुलाने जसं त्या मुलीची अवस्था केली, हातापायाचे बोटं तोडले, काही त्याचे सगळं नख वगैरे वरगळले, तसेच त्याची सेवा व्हावी, त्याचे सगळे हात तोडावे, ते हात पुढे असे होणार म्हणून, आणि त्याचं इंद्रिय पहिले छाटावं. Main point. आणि त्याला सगळ्या जनतेसमोर फाशीची शिक्षा किंवा राख्यात पेट्रोल टाकून जाळून टाका, म्हणजे दुसरा नराधमाला अशी इच्छा होणार नाही की अशी सेवा होते बुवा जनतेकडून.
तसंच
हीच अपेक्षा आहे, दुसरी काही नाही.
4, 7, 8 दिवस चालतं, नंतर सगळे शांत बसतात.
शांत होऊन
आता शांत होण्याचं काम नाहीये. लवकरात लवकर.
जशी त्या मुलीची अवस्था केली त्यांनी, हात पाय तोडून वगैरे, तसं त्याचे हाल करायचे, नंतर त्याची विधी करायची.
विधी करण्याचं कामच नाही.
हो.
ते बाळा ते कुठे? बाळा इकडे येऊन ना सगळे. लहान बाळा, लहान.
स्टार्ट.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मालेगाव तालुक्यातील एक 3 वर्षाची बालिका यज्ञा दुसाने हिचा अत्याचार करून निर्घृण असा खून झाला आणि ते प्रकरण नुसतं राज्यातच नाही तर संपूर्ण देशामध्ये पाहता पाहता प्रसिद्ध झालं. आणि हे प्रकरण ऐकल्यानंतर फक्त सोनार समाजच नव्हे तर या राज्यातल्या, देशातल्या प्रत्येक समाज बांधवांवर याचा अतिशय संतप्तजनक अशा प्रतिक्रिया या संपूर्ण राज्यभरातून येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज पाचोरा शहरामध्ये समाजाच्या बरोबरच संपूर्ण समाज या यज्ञाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून तिच्यावर ज्या पद्धतीचा अत्याचार झाला त्या अत्याचाराची सजा, शिक्षा ह्या समोरच्या आरोपीला त्याच पद्धतीने झाली पाहिजे अशा पद्धतीच्या भावना घेऊन घरांना कुलपं लावून घरांचे लहान लहान बालकं, आया भगिनी, माता भगिनी सर्व जनतेच्या वतीने आज या ठिकाणी पाचोरा तहसीलदार यांना निवेदन देण्यात येत आहे. आणि हे निवेदन फक्त याच्यासाठी नाही की काहीतरी समाजाला दाखवायचं आहे, याच्यावाल्या ज्या संतप्त अशा प्रतिक्रिया आहेत. तर महत्त्वाचा विषय असा आहे की माझा आपल्या माध्यमातून जो पोलीस विभाग आहे, जे कोणी तपासी अधिकारी असतील या तपासी अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थाने विनंती आहे की पोलीस डिपार्टमेंटकडून कुठलाही पुरावा हा सुटता कामा नये की जेणेकरून पुराव्याच्या अभावी तो आरोपी हा निर्दोष सुटेल. त्याला कुठल्याही परिस्थितीत फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि ही फाशीची शिक्षा किती वर्ष चालेल याच्याहीपेक्षा ते फास्ट ट्रॅकवर चाललं पाहिजे. तो जो आरोपी आहे तो अंडर ट्रायल केस चालली पाहिजे, फास्ट ट्रॅक, अंडर ट्रायल आणि ते आरोप सिद्ध करण्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने पोलीस विभागाची आहे. पोलीस विभागाने याच्यात कुठेही दुर्लक्ष होणार नाही आणि त्या कुमारी आपल्या यज्ञावर हा अन्याय होणार नाही. झालेल्या अन्यायाला ज्या पद्धतीची पूर्ण महाराष्ट्रातून जनता वाचा फोडते आहे ती वाचा फोडून त्या संबंधित आरोपीला अशा पद्धतीची कठोर शिक्षा झाली पाहिजे की अशा विकृत प्रवृत्ती भविष्यात जन्माला येणार नाही याची काळजी मला वाटतं विभागाने आणि राज्य सरकारने घ्यावी अशी मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून गृह विभागाला, पोलीस विभागाला या निमित्तानं विनंती करतो.
भैया, आप मांगे थोडा या मांगे.
आमच्या भावना शासन दरबारी कळवावे अशी तहसीलदार साहेबांना आमची विनंती.
विनंती आहे.
मी सर्वांना देऊन टाकील, चिंता कर नका. बर. ओके. बरं.
तुमच्या सर्वांच्या भावना आहेत, खरंच फारच मोठी दुर्घटना आहे. आणि
तरी तुमचे बरोबर आलेले
चलो माईक देतो. चला आपण. या साहेब. साहेब, सर पुढे.
बापूसाहेब, तुम्ही एक थोडीशी बाईट द्या.
प्रज्ञा दुसाने.
हो हो.
थांबा थांबा, ते माईक लावून घ्या.
बापू.
लगाव काकाजी.
या 3.5 वर्ष वयाच्या बालिकेवर जो अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून केला, त्या कृत्याचं सर्वप्रथम आम्ही पाचोरा सुवर्णकार समाज आणि इतर सर्व समाजाच्या व्यक्तींच्या वतीने यांच्या याच्याने मी आपल्याला या घटनेचा निषेध करतो आणि अशा घटना महाराष्ट्रात कधी होऊ नये यासाठी, कायदा आणि सुव्यवस्था चांगली राहावी यासाठी शासनाने आमची विनंती मान्य करावा. सदरचा खटला हा फास्टॅग कोर्टात चालून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी आमची समाजातर्फे आणि इतर सगळ्या मंडळीतर्फे विनंती. या घटनेचा परत एक वेळा तीव्र निषेध करून मी दोन शब्द संपवतो.